नमस्कार, मी Swapnagandha, सगळ्यांच्या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण मऊ असा लुसलुशीत अशा इडली बनवणार आहोत. हो, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं मी जो रेशनिंगचा तांदूळ असतो तो इथं मी तीन वाट्या घेतलेला आहे. तुमच्या घरात तुम्ही कोणत्या पण तीन वाटीने तांदूळ मोजून घेऊ शकता. इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतला आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि उडीद डाळ बघू शकता, इथं गोटा उडीद डाळ आहे अख्खीवाली, व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याप्रमाणे. त्यामध्ये नंतर अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी, ज्या वाटीने मोजलेल्या होतं त्या त्या वाटीनेच आपल्याला अर्धी वाटी खायचे पोहे कोरडे घ्यायचे आहे. आणि सगळं हे मिश्रण आपल्याला तांदूळ वगैरे होतं ते सगळं छान दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता छान मी वॉश केल्यानंतर नंतर आपल्याला चांगलं पाणी त्यामध्ये घालून आपल्याला सात ते आठ तास हे आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि मी यामध्ये वरती दुप्पट पाणी ठेवून छान भिजून देणार आहे सात ते आठ तास. आता आपल्या सात ते आठ तासानंतर आम्ही बघू शकताय आपण खूप छान हे आपलं डाळ तांदूळ वगैरे छान भिजलेलं आहे. आणि डाळ तांदूळ बघा किती डाळ तर दुप्पट फुगून छान आलेले आहे. आता आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि आपण जे भिजवलेलं पाणी आहे तेच यूज करायचं आहे. मिक्सरमध्ये सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. इडलीसाठी जास्त बारीक आणि जास्त मोठं पण दळायचं नाही, किमान किंचित असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. म्हणजे राळ असते ना तशी थोडं लागायला पाहिजे, म्हणजे छान मऊ लुसलुशीत इडल्या होतात. बघू शकता इथं कोण किंचितसं असं र रवाळ दिसते, बारीक रवा असतो ना तसा क्वचित असं रवाळ आहे पीठ हे. आणि ह्या पिठाचे तुम्ही आप्पे डोसे पण बनवू शकता. नंतर या पिठामध्ये सगळं ग्राइंड करून झाल्यानंतर मी यामध्ये एक ते दीड चमचा मीठ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा चा साखर घातलेली आहे. त्यामुळे छान फर्मेंट होईल आपलं पीठ यासाठी. आणि थंडी पण आहे त्याच्यामुळे लवकर फर्मेंट व्हायसाठी आपल्याला ते मदत करेल. नंतर तेच आपण मीठ आणि साखर घातलेलं सगळं मिश्रण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्यामध्ये मिक्स करू तेवढं पीठ आपल्याला फर्मेंट व्हायला मदत होते आणि पीठ हलकं होतं. बघू शकता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याला रात्रभर असं फर्मेंट व्हायसाठी पीठ ठेवायचं आहे उबदार ठिकाणी. त्यासाठी मी खाली एक कपडा आणि वर एक कपडा घातलेला आहे. जास्त फिक्स वरून द वजनदार काही ठेवायचं नाही, हवा मोकळी राहील तेवढं चांगलं असतं. नंतर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला बघू शकताय तुम्ही छान असं पीठ आपलं फुलून आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती छान असं त्यामध्ये वरती असं बबल पण दिसतात, हलकं किती छान फुललेलं आहे आणि हलकं फुलकं झालेलं आहे. अशा पद्धतीनं पीठ फुललं की आपल्याला वरून सोडा वगैरे काही टाकायची गरज भासत नाही. छान आपली इडली फुलून छान मऊ लुसलुशीत होते.
आपल्याला जेवढं इडली बनवायचं आहे तेवढं मी साईडला पीठ काढून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आणि आपण रात्री फर्मेंट करताना थोडंसं मीठ घातलेलं, पण अजून थोडं चवीनुसार आपल्याला परत एकदा मीठ घालून घ्यायचं आहे इडलीसाठी. नंतर हे मीठ वगैरे घातलं की आपल्याला छान एक एकजीव करून घ्यायचं आहे पिठामध्ये मीठ. आणि इथं मी जे पीठ बनवलेलं होतं ते जास्त पातळ पण नव्हतं, जास्त घट्ट म्हण नव्हतं, एकदम व्यवस्थित पीठ आहे इडलीसाठी, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी ॲड करत नाही. त्यानंतर इथं इडलीच्या पात्राला आपल्याला इडली वाफवण्यासाठी खाली पहिला तेल लावून घ्यायचं आहे आणि स्टार्टिंगला जरा जास्त तेल लावून घ्यायचं म्हणजे छान इडल्या निघतात आणि अजिबात चिटकत नाहीत. आणि आपल्याला एक एक अशा पद्धतीने इडल्या सगळ्या इडली पात्रामध्ये भरून घ्यायच्या आहेत आणि हापच घ्यायच्या, जास्त पण भरायच्या नाहीत कारण नंतर इडली फुगून वरती येते त्यासाठी. आणि इथे इडलीच्या भांड्यामध्ये इडली पात्र भरल्यानंतर एक एक प्लेट आपल्याला खाली जे छिद्र असतात त्याच्यावरती दुसरी वरच्या प्लेटची इडली यायला पाहिजे वरती, या पद्धतीने सगळ्या डिश अरेंज करायच्या आहे. त्यामुळे खालची वाफ प्रत्येक इडलीला मिळेल या पद्धतीने आणि सगळ्या इडल्या छान फुलून येतील. नंतर इथं पंधरा ते वीस मिनटं मी इडली स्टीम करणार आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया खोबऱ्याची. इथं मी खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मिरची, जिरे, फुटाणे, आलं, मिरी आणि कढीपत्ता आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हो, त्यामध्ये मीठ टाकून मग ग्राइंड करून घ्यायचं आहे छान. आणि त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्त्याची चार पानं टाका, त्यामुळे अजूनच छान हेल्दी चटणी होते आणि ती खाल्ली पण जातात पानं. इथे मी झटपट अशी खोबऱ्याची चटणी बनवून झालेली आहे आणि चवीला खूप छान ही चटणी लागते, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. ते दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण इडली शिजली का नाही ती बघून घेऊ. आणि बघू शकताय छान आपली इडली फुल फुललेली आहे चांगल्या. आणि आपल्याला बोट लावल तर आपल्याला बोटाला काही चिकट नसेल तर छान आपली इडली शिजलेली आहे असं समजायचं. नंतर इडली वाफलेली म्हणून काढून घेतली. नंतर पाच मिनिटांना थोडीशी वाफ जाऊन दिल्यानंतर थोडीशी मीडियम गरम झाल्यानंतर आपण एक एक इडली काढून घेणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपली इडली छान सहजरित्या निघालेली आहे आणि खाली इडलीच्या भांड्याला अजिबात चिटकत नाही इडली. तुम्ही बघू शकता इथे इडल्या चांगल्या छान इझी निघ निघत आहेत आणि काहीही चिटकत नाहीत, अजिबात का त्रास होत नाही. एकदम इझी प्रकारे हलक्या हाताने निघत आहे आणि मस्त अशा लुसलुशीत मऊसूद इडल्या झालेल्या आहेत. आपलं पीठामध्ये कसं जास्त फर्मेंट छान झालेलं आहे त्या पद्धतीने इडलीला छान असं छान छिद्र पडून छान अशी मऊ लुसलुशीत मऊ इडली झालेली आहेत.
आता इडली तर बनली. आता आपल्याला आपण जी चटणी बनवलेली त्यासाठी आपण तिथे तडका तयार केला आहे. जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून तो तडका आता मी चटणीमध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहे. आणि आपली चटणी पण रेडी आहे इडलीसोबत खायला. आणि बाकीच्या मी सगळ्या इडल्या करून घेतल्या. आणि बघू शकता इडल्या छान फ्लफी झाल्यामुळे कशा हलतायत हलवल्यामुळे खूप छान इडल्या मस्त अशा बनलेल्या. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा इडल्या बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा झालेल्या. आता आपण मस्तपैकी इडली, सांबर आणि चटणी खायला घेऊ. आणि अशा पद्धतीने मी तर मी डिश तयार केलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खावा. आणि मी हे जे सांबर बनवलेले ते फक्त वीस मिनिटात बनवलेले आहे. झटपट ही सांबरची रेसिपी आहे, ती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येईल. तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि बघू शकता किती इडल्या सॉफ्ट झालेल्या आहेत, आज सहज अशा मऊसूद तुटतायत. मी तर मला तर असं राहवलं जात नव्हतं, मी मी पटपटपट खाऊन घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.